आप जितने पटाखे लेके आए वो कम है।
नमस्कार सर्वांना यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे मनापासून. तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. जेवण झाले का सांगा, बाकी सर्वांचं काय चाललंय? या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? आशा करते सर्व मस्त असतात, मजेत असतात. तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. तर चला लवकर लवकर या सर्वांनी. नमस्कार सर्वांना, सर्वांना जय भीम, जय शिवराय. तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. जेवण झाले का सांगा, बाकी सर्वांचं काय चाललंय पटापट सांगा, जेवण झाले का? हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या लाईव्हला लावून 1 मिनिट झालेला आहे. बघू आपली युट्यूब फॅमिली आता कधी येत आहेत. तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. चला लवकर. सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे युट्यूब फॅमिली. तर बाकी सर्वांचं काय चाललंय कमेंट करून सांगा, माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय. या लवकर लवकर. अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला लवकर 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 या आपल्या लाईव्हला सर्वांनी. बघू आपली युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला आले नाहीत, बघू कधी येत आहेत आपली युट्यूब फॅमिली. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दादा आपला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झाले का? हॅलो हॅलो आपको भी. लाईक नसन केलं तर लाईक करा लवकर. पुन्हा एकदा माझ्या युट्यूब फॅमिलीचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. धन्यवाद दादा, thank you तुम्हाला मनापासून आपला लाईव्ह लाईक केला तुम्ही. तर जेवण झाले का सांगा सर्वांचे.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. तुम्हाला सर्वांना मी काल सांगितलं होतं की आपला लाईव्ह 1 वाजता चालू होणार आहे, तर त्यासाठी या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. पुन्हा एकदा माझ्या युट्यूब फॅमिलीचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम भावांनो. तर ज्यांनी लाईक नसेल केलं तर पटकन लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय. खूप सारी युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन झालेली आहे. तर सर्वांना मी एकच सांगते, पटापट लाईक करा. म्हणजे कसं लाईक केलं ना तर आपली खूप युट्यूब फॅमिली आपल्याला जॉईन होते. तर लाईक करा दादा तुम्ही, युट्यूब फॅमिली सर्वांनी लाईक करा. दादा मराठीमध्ये कमेंट करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळेल. इंग्लिशमध्ये कुणीच रिप्लाय हे मेसेज करू नका आणि लाईक करा. ज्यांनी लाईक नसेल केलं तर. आपली युट्यूब फॅमिली कितीतरी आपला लाईव्ह बघतायत पण लाईक करत नाहीत, तर सर्वांनी लाईक करा लवकर लवकर. कमेंट करून सांगा जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय, सगळी फॅमिली कशी आहे माझी. दादा तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा प्लीज, तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय देईन मी.
अब हमें तो चले ये आने वाला साल।
तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय. मलाही खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघतायत. तर लवकर लवकर लाईक करा सर्वांनी भावांनो बहिणींनो प्लीज. जेवण झाले का सांगा, बाकी सर्वांचं काय चाललंय कमेंट करून नक्की सांगा. हाय सर्वांना, या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा. चला लवकर या युट्यूब फॅमिली. तर पुन्हा एकदा अर्चना लाईव्ह मध्ये माझ्या युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. लाईक नसेल केलं तर लाईक करा दादा. नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम भावांनो बहिणींनो. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा आणि सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देईन तुम्हाला. इंग्लिशमध्ये कुणीच करू नका, कारण मला इंग्लिश येत नाही, त्यासाठी सॉरी तुम्हाला. बाकी काय म्हणता सगळे? नमस्कार सर्वांना. हॅलो हॅलो आपको भी. पण सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा युट्यूब फॅमिली, लवकर लवकर लाईक करा लाईक. दादा आपला लाईव्ह लाईक करा पटकन, कमेंट करून सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय आणि जेवण कोणाकोणाचे झाले कमेंट करून नक्की सांगा. चला या लवकर लवकर.
नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, या लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, लाईक. भावांनो, बहिणींनो, भाई साहब, बहनों, सब लोग लाईक करो जल्दी जल्दी. तर हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट लाईक करा सर्वांनी. आपल्या लाईव्हला अजून आपली युट्यूब फॅमिली जॉईन नाही झाली. बघू किती वेळ लागतो त्यांना आपल्या लाईव्हला यायला. बाकी काय म्हणता, काय चाललंय सगळ्यांचं? लाईक केलं नसेल तर लाईक करा सर्वांनी. पटापट कमेंट करा. जेवण झाले का सांगा, लवकर लवकर सांगा बरं सर्वांनी. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. भावांनो, बहिणीनो, लाईक केलं नसेल तर लाईक करा लवकर. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी. चला लवकर. नमस्कार, या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. Thank you दादा, धन्यवाद तुम्हाला, तुम्ही माझा लाईव्ह लाईक केलाय. दादा, जेवण झालं का सांगा. या लवकर लवकर सगळे आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आणि चला लवकर लवकर या. आपली भरपूर युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला जॉईन नाही झाले. बघू त्यांना किती वेळ लागतोय आपल्या लाईव्हला यायला. तोपर्यंत असंच वाट बघायचं आहे मला. आता तर लाईव्ह चालू केलाय, बघू अजून अर्धा एक घंटा आपली युट्यूब फॅमिली येत आहेत का.
आंटी, आपके
युट्यूब फॅमिली म्हणजे आपले कांबळे दादा, सचिन दादा, दीपाली ताई, राणी, सुरत दादा, आर के दादा, विजय दादा, ससाने दादा, आपली खूप छान अशी फॅमिली आहे. तर आज अजून आपल्या लाईव्हला आले नाहीत ते, बघू त्यांना किती टाइम लागतोय आपल्या लाईव्हला यायला.
भाभी को ना यहाँ
तर लवकर लवकर या सर्वांनी, लाईव्ह लाईक करा प्लीज सर्वांनी. आणि सर्वांनी कमेंट करून सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय. मला खूप छान वाटेल की आपली युट्यूब फॅमिली आपला लाईव्ह कुठून तरी बघते. माझा लाईव्ह व्यवस्थित दिसतोय का कमेंट करून नक्की सांगा. कारण की माझा लाईव्ह असं मला वाटतंय की थोडं अटकतोय, त्यासाठी सर्वांनी प्लीज फटाफट सांगा माझा लाईव्ह दिसतोय का व्यवस्थित.
अच्छा टाइम
जेवणात आले का सांगा. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला सर्वांनी. खूप वेळपासून मी वाट बघत आहे माझ्या युट्यूब फॅमिलीची. या लवकर, कारण मी तुम्हाला रात्री सांगितलं होतं की आपला लाईव्ह आपण 1 वाजता चालू करणार आहेत. त्यासाठी सर्वांनी पटापट या आपल्या लाईव्हला दुपारी. अजून कोणीच आपल्या लाईव्हला आलं नाही. बघू त्यांना किती टाइम लागतोय आपल्या लाईव्हला यायला. तर लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. चला या लवकर. नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. YouTube family, live like करा सर्वांनी. माझा लाईव्ह कसा दिसतोय, व्यवस्थित दिसतोय का, कमेंट करून नक्की सांगा भावांनो. आणि ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी पटकन लाईक करा.
अपने
उदे नमस्कार युट्यूब फॅमिली. का असं ये जायचा करू नका प्लीज सर्वांनी. तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली?
यायचं.
काय ग गुडे?
आवाज स्टॉप कर जरा.
का बरं?
थांब थांब.
तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय. मला खूप छान वाटन की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघतायत. जाऊ नका कुणीच प्लीज, सर्वांनी आपल्या लाईव्हला. आपली भरपूर युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला आले नाहीत. बघू त्यांना किती वेळ लागतोय आपल्या लाईव्हला यायला. तोपर्यंत मी वाट बघणार आहे माझ्या फॅमिलीची. या लवकर. बाकी काय म्हणता? चला लवकर, कुणी उशीर करू नका, आपल्या लाईव्हला या लवकर लवकर. ये निघा.
मम्मीकडे जा शिवडे.
नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, चला लवकर या आपल्या लाईव्हला. आणि जे नवीन आले असतील ते त्यांनी पटकन लाईक करा. बाकी कोण कोण आले लवकर लवकर सांगा कमेंट करून.
चला लवकर लवकर कमेंट करा. कुठून आहेत तुम्ही, माझा लाईव्ह कुठून बघतायत नक्की सांगा कमेंट करून. असं गपचूप गपचूप आपला लाईव्ह बघू नका. जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच मी तुम्हाला त्याचा रिप्लाय देईन तुम्हाला. चला लवकर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. तुम्हाला मी रात्री सांगितलं होतं सर्वांना युट्यूब फॅमिली, आपला दुपारी 1 वाजता लाईव्ह चालू होणार आहे, तर सर्वांनी आपल्या लाईव्हला यायचं. तर या लवकर लवकर पटापट आपल्या लाईव्हला सर्वांनी. नाहीतर मी लाईव्ह स्टॉप करते आणि पुन्हा एकदा चालू करते.